तुम्हाला सुद्धा ऑफिस वेअरसाठी कुर्ती घ्यायची आहे का? तीही अगदी कमी रेंजमध्ये आणि उत्तम क्वालिटीची. Don't worry, मी आज तुम्हाला Messhoवरचे असे काही ऑप्शन्स दाखवणार आहे जे तुम्हाला अगदी दोनशे रुपयाच्या आत विकत घेता येतील. अगदी ट्रेंडी पॅटर्न्स आहेत, कलर व्हरायटी आहे, स्मॉलपासून ते डबल एक्सेल, ट्रिपल एक्सेलपर्यंत सुद्धा साईजेस अवेलेबल आहेत. सो चला एक्सप्लोअर करूया काय नवीन कलेक्शन आलं आहे Messhoवरती. सायझेस तर आपण बघूच शकतो इथे की स्मॉलपासून ते फाईव्ह एक्सेलपर्यंत इथे सायझेस अवेलेबल आहेत. आणि ऑनेस्टली Messhoवर ना कुर्तीज आपल्याला अगदी नव्वद रुपयांपासून सुद्धा मिळतात.
पण मी अगदी
वन थर्टी सिक्स रुपीजपासून आज तुम्हाला कलेक्शन दाखवणार आहे. पहिलीच कुर्ती जी आहे ती तुम्ही बघू शकता की किती सुंदर आहे, क्रेप फॅब्रिकमध्ये आहे आणि त्याबरोबरच ना तुम्हाला जर कॅज्युअल वेअरसाठी हवी असेल किंवा ऑफिस वेअरसाठी हवी असेल तर ही कुर्ती उत्तमच आहे. स्ट्रेट फिट आहे. यातच ना आपल्याला एक बांधणीचं व्हरायटी बघायला मिळते आणि ही सुद्धा कुर्ती वन थर्टी सेवन रुपीजलाच आहे. बांधणी पॅटर्न आहे, त्याबरोबरच सायझेससुद्धा small to five X L available आहे. सो ही जी नेक्स्ट कुर्ती आहे ना ती मला पर्सनली खूप आवडली, कारण का खूप बोहो स्टाईलमध्ये ही कुर्ती आहे. तुम्ही बघू शकता त्याचे रेटिंग्ससुद्धा चांगले आहेत. क्रेप हा फॅब्रिक आहे, अगदी स्ट्रेट फिट आहे, मीडियम स्लीव्ससुद्धा आहे. आणि जर बोहो स्टाईलमध्ये अजून एक कुर्ती बघायची झाली तर ही आहे आणि ही अगदी वन ट्वेंटी वन रुपीजला आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता की किती कमी रेंजमध्ये आपल्याला किती पॅटर्न्स आणि व्हरायटी इथे बघायला मिळते. त्याबरोबरच ना ह्यात size small to double X एलपर्यंत आहे. ओके, सो ही जी नेक्स्ट कुर्ती आहे ती सुद्धा या कॅटेगरीमधलीच आहे. स्ट्रेट फिट आहे, अगदी युनिक डिझाईन आहे त्याच्यावर, स्मॉल टू डबल एक्स एलपर्यंत साईज आहे आणि ही ना अगदी तुम्ही कॅज्युअल ऑफिस वेअर किंवा फंक्शनला जाताना सुद्धा पेअर करू शकता. जर इन केस ना तुम्हाला पॅटर्न्सवाल्या कुर्ती आवडत नसतील तर ही जी कुर्ती आहे ना ती सॉलिड कलर्समध्ये वन फॉर्टी फोर रुपीजला आहे. ओके, आणि त्या खालीच ना तुम्ही बघू शकता की ते वेगवेगळे सॉलिड कलर्स ह्याच्यात अवेलेबल आहेत. म्हणजे ही ए लाईन कुर्ती आहे, पूर्णपैकी ब्लँक आहे, म्हणजे फक्त एकाच एकाच कलरची आहे. सो आता ही जी नेक्स्ट कुर्ती मी तुम्हाला दाखवते ना ती मी स्वतः ऑर्डर केली आहे आणि मी वापरून सुद्धा बघितली आहे, खूप चांगली आहे. वन फॉर्टी फाय रुपीजला आपल्याला ही कुर्ती मिळते आहे. त्याबरोबरच ना ह्याच्या खाली डिलिव्हरी चार्जेससुद्धा लिहिली आहेत. So small to double X L साईजमध्ये आपल्याला ही कुर्ती बघायला मिळते आहे. त्यात कलर व्हरायटी भरपूर आहे आणि जर तुम्हाला त्या पॅटर्नची कुर्ती घ्यायची असेल तर त्यासुद्धा सगळ्याच कुर्त्या आपल्याला खाली दाखवलेल्या आहेत. आणि इन केस जर तुम्हाला डिलिव्हरी फी तुम्हाला किती लागणार हे बघायचं असेल तर खाली तिथे ते सुद्धा मेन्शन केलेलं आहे. सो नक्की Lokmat Sakhiला सबस्क्राईब करा, फॉलो करा. असेच नवनवीन टॉपिक आम्हाला सुचवत राहा, त्यावर आम्ही नक्कीच व्हिडिओ बनवू. So yes, that's it for today. Thank you so much आणि पाहत राहा Lokmat Sakhi.